नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि याच्यामध्ये एप्रिल महिन्यात काय बदल होणार आणि एप्रिल महिन्यात भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि अशा परिस्थितीमध्ये कोणता तो भाव आहे की ज्या भावावर आपल्याला सोयाबीनची विक्री केली तर या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजार बारा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आहे. एप्रिल महिन्यात देशांतर्गत व जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार. यामागची कारणं विविध आहेत, जसे की पाम तेलातील तेजी असू द्या, ब्राझीलमधील उत्पादनातील घट, अपेक्षेपेक्षा जागतिक सोयाबीन उत्पादन कमी, यामुळे आपल्याला एप्रिल महिन्यात जागतिक सोयाबीन बाजारभाव सुधारताना दिसून बाजारभाव पातळी साडेबारा डॉलर प्रति बुशेल पर्यंत पोहोचण्याची शक्यता दिसत आहे. जर देशांतर्गत बाजारांचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीन बाजारभाव आहे तो सुद्धा वाढणार. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेजी यायली आणि दुसरीकडे बघायला गेलं तर देशामध्ये सोयाबीनची विक्री एक लाख चाळीस हजार क्विंटलपर्यंत सध्या आहे ना, ही विक्री आणखीन तुम्हाला एप्रिल महिन्यात घटताना दिसणार. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ही विक्री सव्वा लाख क्विंटलपर्यंत राहणार, तर एप्रिल महिना संपता संपता ही विक्री एक लाख क्विंटलपर्यंत खाली येण्याची शक्यता दिसत आहे आणि यामुळे याचाही कुठेतरी फायदा मिळणार आणि एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळे जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो एप्रिल महिन्यात आपल्याला सुधारताना दिसणार. अशा परिस्थितीत सोयाबीनचा भाव सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि जर एप्रिल महिना संपता संपता अपवादात्मक परिस्थितीत चार हजार आठशे पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे पार जर तुम्हाला एप्रिल महिन्यात सुरुवातीला दिसला तर इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन एकच काम करा मित्रांनो, चार हजार आठशेच्या भावावर विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.